साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलामधील 7200 विद्यार्थी आणि शिक्षकांनी दररोज 12 सूर्यनमस्कार केलेत. याप्रमाणे 21 जून 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंत 2.5 कोटी सूर्यनमस्कार त्यांनी पूर्ण केले आहेत. आणि या विक्रमाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स यांनी घेतली आहे. या विक्रमाच्या बाबतीमध्ये अधिकृतपणे घोषणा जागतिक योग दिनाच्या दिवशी एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचे अधिकारी अशोक आदक यांनी केली आहे. या विक्रमाची नोंद झाल्याचे प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह यावेळी अधिकारी अशोक आदक यांनी आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाला बहाल केलाय. यावेळी संत परमानंद महाराज, संत चंद्रानंद महाराज, संत मांदियाळी ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, सरचिटणीस हनुमंतराव भोंगळे, विश्वस्त प्रकाश भट, प्रकाश गिरमे, बाळासाहेब गोरडे, विष्णुपंत पवार, प्रभाकर जमधडे तसेच विठ्ठलराव होण, जाधवभाई पावसिया आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक आणि शिक्षण आणि मैदानी खेळाचं प्रशिक्षण दिलं जातं. त्यासोबतच योग साधना आणि सूर्यनमस्कार देखील दररोज केले जातात. आज रोजी प्रत्यक्षामध्ये 2.5 कोटींपेक्षा जास्त सूर्यनमस्कार पूर्ण झालेत आणि हा उपक्रम यापुढे कायमस्वरूपी असाच सुरू असणार आहे. संकुलामधील विद्यार्थ्यांनी केलेल्या जास्तीत जास्त सूर्यनमस्काराची नोंद एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स यांनी घेतली आहे. याचा मनस्वी आनंद तसेच अभिमान असल्याचं मत शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी व्यक्त केलं. त्यासोबतच शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये वसुंधरा संवर्धनासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी मिळून 1 लाख वृक्ष लागवड आणि संगोपनाचा त्यांनी संकल्प सुद्धा केलाय. आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाच्या विद्यार्थ्यांनी घेतलेल्या संकल्पाची पूर्ती झाली आहे. त्यासोबतच जास्तीत जास्त सूर्यनमस्कार केल्याचा विक्रमाची नोंद देखील झाली आहे.
त्यामुळे आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलासह परिसरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. या संकल्पपूर्तीसाठी शालेय व्यवस्थापक सुधाकर मालिक तसेच वसतिगृह व्यवस्थापक साईनाथ वरपे, मीरा पटेल, सर्व प्राचार्य, वसतिगृह अधीक्षक, वसतिगृह शिक्षक यांनी परिश्रम घेतलेत. यावेळी बोलताना ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी म्हटलंय की आत्मा मालिक ध्यानपीठामध्ये आध्यात्मिक संस्काराबरोबरच ध्यान, योग, सूर्यनमस्कार यांच्या माध्यमामधनं शरीर आणि मनाच्या सुदृढतेसाठी कार्य केलं जातं. हाच संस्कार विद्यार्थ्यांवरती व्हावा यासाठी सर्व विद्यार्थी दररोज ध्यान करतात. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.